आयुष्यात जर सुखी राहायचं असेल ना, तर स्वतःची तुलना दुसऱ्यांसोबत करू नका. जास्त विचार करू नका. भूतकाळातल्या नको त्या गोष्टींचा विचार करणं टाळा. दुसरे तुमच्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका आणि सतत आनंदी राहा. खिशाचे वजन वाढवता वाढवता जर नात्यांचे वजन कमी झाले तर समजून घ्या की व्यवहार तोट्याचा आहे. कुटुंबाचे प्रेम आणि मित्रांची सोबत ही संपत्ती प्रतिष्ठेपेक्षा खूप मोठी असते. कमी वयात स्वतःचं वेगळं अस्तित्व स्वतःच्या मनगटावर स्थापन करायचं म्हटल्यावर समर्थन, विरोध, चर्चा आणि विशेष म्हणजे बदनामी या सगळ्यातून जावेच लागते. स्वतः घेतलेले अनुभव उगीच इतरांना सांगू नका. इतरांना एकतर ते खोटे वाटतात किंवा आपण खोटे आहोत असं वाटायला लागतं. ज्याने त्याने स्वतःच्या मालकीचे अनुभव घ्यावेत. स्वतःचा बचाव करण्याचे सर्वात प्रभावी साधन म्हणजे समोरच्यावर टीका करणे. होकार नाकारायला आणि नकार स्वीकारायला सिंहाचं काळीज असावं लागतं. अगदी सरळमार्गी असणं हेही एक प्रकारचं पापच आहे. हे पाप कालांतराने मनुष्याच्या दुर्बलतेचं कारण बनतं. तुमची प्रतिष्ठा तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर चारित्र्यवान माणसांच्या सहवासात राहा. वाईट माणसांच्या संगतीत राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही सोयीस्कर असतं. शत्रू बनविण्यासाठी भांडण करण्याची गरज नाही. फक्त एकदा स्वतःच्या हक्काबद्दल बोलून बघा. स्वतःची खूप प्रगती करा. बरेच शत्रू आपल्या आसपासच सापडतील. वाघ जखमी झाला तरी तो जीवनाला कंटाळत नाही. तो थांबतो, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा बाहेर पडतो. पुन्हा घेऊन तोच दरारा, तीच दहशत. पराभवाने माणूस संपत नाही, तो संपतो प्रयत्न करण्याचे सोडण्याने. म्हणून प्रयत्न करत राहा, कधी ना कधी यश नक्कीच मिळेल. गर्दीमध्ये कितीही हसा, कितीही गप्पा मारा, तरीही जी व्यक्ती आपल्या मनामध्ये असते तीच आपल्याला एकांतात आठवते. एकांतात बसून रडणं हे मृत्यूपेक्षा काही कमी नाही, कारण तिथे प्रश्न आपलेच असतात आणि उत्तरंही आपलीच असतात. कधीतरी स्वतःशी थोडं प्रामाणिक राहा. जे तुम्हाला दुःख देतात त्यांना कायमचं विसरून जा. माणूस बोलत नाही तर त्याची वेळ बोलत असते. जेव्हा माणसाची वेळ नसते तेव्हा तो लाख बोलू देत, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, त्याचं कोणीही ऐकत नाही. कोणताही विचार न करता घाईघाईत ठेवलेला विश्वास आणि कोणतीही मेहनत न करता ठेवलेल्या अपेक्षा, आशा माणसाला नेहमीच धोका देतात.
तुमच्या जीवनात जर कधी तुमच्या नावाच्या अफवा उठल्या तर त्या अफवांमुळे दुःखी होऊ नका, कारण अफवांचा धूर तिथूनच उठतो जिथे तुमच्या नावाची आग लागलेली असते. तुम्ही जिंकल्यानंतर सगळं जग तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव करतं, पण तुम्ही हरल्यानंतर जे तुम्हाला जवळ घेतात तीच तुमची खरी आपली माणसं असतात. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही, आणि ज्याला ते विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. माणूस कधीच छोटा किंवा मोठा नसतो. प्रत्येक माणूस आपापल्या परीने निसर्गाची एकमेव अप्रतिम कलाकृती असतो. ऊन एकटं कधीच येत नाही, ते सावलीला सोबत घेऊनच येतं. दुःखाचं आणि सुखाचं असंच नातं असतं. प्रामाणिकपणा ही शिकण्याची बाब नव्हे, तो रक्तात असावा लागतो. त्यात टक्केवारी नसते, तो असतो किंवा नसतो. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्यांची संगत ही सोडावीच लागते. चांगले विचार फार काळ टिकत नाहीत, म्हणून ते मनात येताच कृती करून कामाला लागा. पूर्ण जग जिंकता येते संस्कारांनी आणि जिंकलेले सर्व हरू शकते अहंकाराने. संकटाचे हेही दिवस जातील, संयम ठेवा. आज जे तुम्हाला हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. कधीकधी आपण त्या लोकांचा विचार करण्यात वेळ वाया घालवतो जे आपल्याबद्दल एक सेकंदसुद्धा कधी विचार करत नाहीत. गेलेली वेळ परत येत नाही, म्हणून जे काही करायचं आहे ते योग्य वेळेत करा आणि मिळालेल्या वेळेत करा. माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखीच असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. जीवनात आपला सर्वात सुंदर सोबती आपला आत्मविश्वास आहे. अखंड यशाने आपल्याला जीवनाची एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची आवश्यकताही असतेच. असेच मोटिवेट करणारे आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.